नमस्कार, कुकिंग टाइम मराठीमध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बाहेर विकत मिळते अगदी तशीच खुसखुशीत अगदी क्रिस्पी अशी मटार kachori घरी बनवणार आहोत. तर kachori बनवताना बऱ्याच वेळा प्रॉब्लेम येतो, तो म्हणजे kachori व्यवस्थित फुगली जात नाही. तेलामध्ये तळायला घातल्यानंतर ती लगेच अचानक फुटते किंवा आपल्याला हवी तशी अशी टम्म kachori फुगत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी मला माहीत असलेल्या खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे पहिल्याच प्रयत्नात तुम्हाला अशी खुसखुशीत टम्म फुगलेली kachori नक्कीच जमेल. तर रेसिपी अतिशय सोपी आहे, तर आजची रेसिपी तुम्ही नक्की नक्की ट्राय करा. या रेसिपीसाठी खूप सारं साहित्य लागत नाही, तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथं मी दोन वाटे इतका मैदा घेतला आहे. मैदा घेताना आपल्याला हलक्या हाताने भरून घ्यायचा आहे व सपाट वाट्या भरून मी मैदा घेतला आहे. सगळ्यात अगोदर हा मैदा चाळून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये अर्धा चमचा इतका ओवा घालायचा आहे. ओवा थोडासा हातावरती क्रश करायचा आहे व नंतर घालायचा आहे. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत मोहन. तर इथं मी तेलाचं मोहन घातलं आहे. तर आपले आपले पोहे खायचे चार चमचे इतकं तेल मी यामध्ये घातलं आहे. तर आता हे तेल या मैद्याला छानपैकी चोळून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपली तयार होणारी kachori अतिशय खस्ता अशी तयार होते. आता तुमचं मैद्याचं भांडं, वाटी किती छोटी किती मोठी आहे त्यानुसार तेलाचं मोहन ठरेल. छोटी वाटी असेल तर छोटा चमचा, मोठी वाटी असेल तर मोठा चमचा असं मोहन घालायचं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ कसं मळायचं आहे, आपण चपातीला पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट पीठ मळायचं आहे. खूप जास्त घट्ट पीठ मळायचं नाही किंवा खूप पातळही मळायचं नाही. पीठ मळल्यानंतर हे आपल्याला पाच ते सहा मिनिटं छान मळून घ्यायचं आहे. म्हणजेच यामधला चिकटपणा गेला पाहिजे, पीठ हाताला चिकटलं नाही पाहिजे, अशा प्रकारे हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता हे झाकून मी अर्धा ते एक तास भिजत ठेवणार आहे. आता लगेचच सेम त्याच वाटीने एक वाटी मटार घेतला आहे. हा मटार उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला घालायचा आहे व तीन ते चार मिनिटं हा शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. बरेच जण कलरसाठी यामध्ये साखर घालतात, तुम्ही घालू शकता. मटार शिजतोय तोवर कचोरीचा मसाला तयार करून घेऊयात. तर इथं मी एक चमचा जिरं घेतलं आहे. यानंतर एक मोठा चमचा बडीसोप घेतली आहे. एक चमचा काळी मिरी घेतली आहे. काळी मिरी तुम्हाला हवं असेल तर थोडीशी कमी करू शकता. आता हे आपल्याला बारीक गॅसवरती छान भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त हे खडे मसाले भाजायचे नाहीत. आता इथं माझ्याकडे अख्खे धने नव्हते, त्यामुळे इथं मी एक मोठा चमचा धना पावडर घेतली आहे.
तुमच्याकडे अख्खे धने असतील तर नक्की घ्या. आता हे भाजून आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर आता वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथं मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तर कचोरीचा मसाला आपण थोडासा तिखट करणार आहोत. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत व थंड करून घेतलेला मसाला यामध्ये घालायचा आहे. तर आता हे आपल्याला मिक्सरला छान बारीक फिरून घ्यायचं आहे. फिरवताना मोठं मोठं खूप जास्त ठेवायचं नाही. आता पॅनमध्ये मी एक चमचा तेल घेतला आहे. खूप जास्त तेल घ्यायचं नाही, थोडंसं हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यानंतर आपण वाटून घेतलेला कचोरीचा मसाला यामध्ये घालायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये एखाद इंच आलं घालू शकता. मसाला परतला, आता यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे व तुम्हाला अजून तिखट हवी असेल तर तुम्ही यामध्ये एक चमचा मिरची पावडर घालू शकता. आता चवीनुसार यामध्ये घालायचं आहे मीठ व एक चमचा यामध्ये घालायचा आहे चाट मसाला. जर का तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर तुम्ही लिंबू किंवा चिंच घालू शकता. तर आता मसाला परतल्यानंतर आपण बॉईल करून घेतलेले मटार यामध्ये घालायचे आहेत व हे मला खूप ड्राय वाटत आहे, त्यामुळे यामध्ये मी दोन चमचे पाणी घातलं आहे. पाणी घातल्यानंतर आता हे आपल्याला पावभाजीच्या मॅशरने छान मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे छान बारीक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने खूप मोठे मोठे मटार यामध्ये ठेवायचे नाहीत, नाहीतर kachori भरताना व्यवस्थित भरता येत नाही. आता हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. मटार आपण अगोदरच शिजून घेतला आहे, त्यामुळे याला शिजवत बसण्याची गरज नाही. तर आता मसाला तयार झाला, मसाला थंड करून घ्यायचा आहे. तर आता आपलं इथं पीठ पण भिजलं आहे. तर पीठ भिजण्यासाठी मला एक तास लागला. तर एवढा वेळ पीठ भिजू द्यायचं आहे. जेवढं कचोरीचं पीठ तुम्ही छान भिजवाल तेवढी kachori तुमची छान फुगेल व व्यवस्थित अशी खस्ता तयार होते. तर आता इथं मी एक मोठ्या लिंबा इतका गोळा घेतला आहे. तर आता हे माझे नऊ ते दहा इतके गोळे तयार झाले आहेत व आता आतल्या सारणाचे पण आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर आता आतल्या सारणाचे गोळे आपल्याला आपण कचोरीसाठी जेवढा गोळा घेतला आहे त्याच्या अर्धा इतका गोळा तयार करून घ्यायचा आहे सारणाचा. तर हे पहा, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल, खूप जास्त सारण कचोरीमध्ये भरायचं नाही. तर गोळ्याच्या आपण मैद्याचा गोळा घेतला आहे त्याच्या अर्ध आपल्याला सारण भरायचं आहे किंवा त्यापेक्षा थोडंसं कमी भरू शकता. आता याची आपल्याला वाटी तयार करून घ्यायची आहे. तर वाटी तयार करताना मध्ये थोडीशी जाड ठेवायची आहे, कडेने थोडीशी पातळ करायची आहे व आपलं सारण यामध्ये घालायचं आहे व खाली थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. दोन्ही अंगठ्याच्या साईडने हे पुरणासारखं आपल्याला भरून घ्यायचं आहे. आपण पुरणपोळीसाठी उंडा भरतो सेम त्याच पद्धतीने.
फक्त तयार वाटी आपल्याला खूप पातळ करायची नाही, थोडीशी जाड ठेवायची आहे व हे सारण आतमध्ये व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे व वरच्या कडा व्यवस्थित बंद करायच्या आहेत. लक्षात ठेवा, वरच्या कडा असतात त्याला सारण लागलं नाही पाहिजे, कारण kachori तेलामध्ये फुटते. तर आता ही व्यवस्थित अशी बंद करायची आहे, खूप जास्त याचं पीठ काढायचं नाही. आता ही तयार केलेली भरून घेतलेली kachori अशा प्रकारे दाबून घ्यायची आहे. अगोदर मधल्या साईडला प्रेस करायचं आहे, नंतर कडाच्या कडेच्या साईडने अंगठ्याच्या भागाने आपल्याला अशा पद्धतीने प्रेस करायची आहे व दोन्ही बाजूने ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. एकाच साईडने kachori हाताने दाबून घ्यायची नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्या कचोऱ्या गोल आकाराच्या देखील बनवू शकता, पण अशा चपट्या कचोऱ्या शक्यतो फसत नाही. तर हे पहा, kachori माझी व्यवस्थित अशी भरून झाली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला kachori भरायची आहे व तयार केलेल्या कचोऱ्या झाकून ठेवायच्या आहेत, उघड्या ठेवायच्या नाहीत, नाहीतर त्या सुकल्या जातील व तेलामध्ये घातल्यानंतर फुटल्या जातील. आता तेल आपलं तापलं आहे की नाही ते कसं चेक करायचं, यामध्ये थोडासा गोळा घालून पाहायचा आहे मैद्याचा व तो लगेचच वर आला नाही तर समजायचं आपलं कचोरीसाठी तेल व्यवस्थित तापलं आहे. आता यामध्ये कचोऱ्या सोडायच्या आहेत व गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. तेलाचं टेम्परेचर खूप जास्त कचोरीसाठी ठेवायचं नाही. तर गॅसची फ्लेम आपल्याला बारीकच ठेवून या कचोऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. त्या आपोआप वरती येतील तेव्हाच kachori आपल्याला हलवून घ्यायची आहे. सुरुवातीला मी यामध्ये तीन कचोऱ्या घातल्या होत्या, पण माझा झाऱ्या कचोरीला लागला त्यामुळे kachori फुटली. तर तुम्ही देखील kachori तळताना कचोरीला खूप जास्त झाऱ्या लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. व आता इथे पहा, माझ्या कचोऱ्या व्यवस्थित तळून झाल्या आहेत. तर ह्या कचोऱ्या तळण्यासाठी मला सहा ते सात मिनिटं लागली आहेत. इतका वेळ लागतोच. आपण शंकरपाळी तळतो सेम तशीच प्रोसेस आहे, इतका वेळ या कचोऱ्यांसाठी लागतो. तर कढईमध्ये माझ्या तीन कचोऱ्या बसत नव्हत्या, त्यामुळे यामध्ये मी दोन दोनच कचोऱ्या तळून घेतल्या आहेत. सेकंड बॅच तळताना तेलाचं टेम्परेचर खूप जास्त असेल तर गॅस बंद करायचा आहे व तेलाचा ताव थोडा कमी करायचा आहे व नंतरच यामध्ये कचोऱ्या आपल्याला सेकंड बॅचच्या सोडायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपण सगळ्या कचोऱ्या तयार करून घेणार आहोत. kachori तळताना खूप सारे पेशन्स लागतात तळताना, तर गॅस कुठेही वाढवायचा नाही. ज्यावेळी तुम्ही गॅस खूप मोठा कराल तर kachori बाहेरून लवकर कलर पकडते व आतून कच्ची राहते. तर कचोऱ्या पहा काय टम्म अशा फुगल्या आहेत, कलर पण जबरदस्त आलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.